डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आणि त्याचबरोबर पद्मश्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनानेच हा कार्यक्रम होत आहे आणि पूर्ण हा कार्यक्रम त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाने होऊन पुढे त्याचा आपण संपूर्ण वाडा शहरामध्ये अखंड त्याची स्वच्छता करून त्या ठिकाणी आपला कार्यक्रम करत आहोत. तर इथले मान्यवर जे आहेत, केंद्र साहेब आहेत, त्या त्याआधी की आज गोपतराव साहेब सुद्धा इथे नगरपंचायतच्या नगरसेवक.
महाराष्ट्रभूषण डॉक्टर धर्माधिकारी साहेब आणि त्यांचं परिवार या संस्थेच्या मार्फत जगभरात आज जे अभियान राबवत आहे, हे अभियान आपल्याला सर्वांना माहितीच आहे की गाडगे महाराजांपासून, पूर्वीच्या संतांपासून ते अगदी अलीकडं आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत सर्वांनी याला इतकं पाठबळ दिलेलं आहे, इतके प्रयत्न केलेत आणि त्या प्रयत्नाला तुम्ही सगळे हा मोठा परिवार हातभार लावताय. हा संदेश जगभर जाण्यासाठी जगामध्ये ज्या प्रगत देशांमध्ये जी स्वच्छता, सुंदरता मेंटेनन्स करण्याची सवय जी आहे, ती सवय आपल्याकडच्या नागरिकांमध्ये यावी यासाठी तुम्ही स्वच्छता दूत म्हणून श्री धर्माधिकारी यांच्या नेतृत्वात जे काम करताय ते अत्यंत स्तुत्य आहे, वंदनीय आहे. मी या प्रतिष्ठानला पोलीस दलाच्या वतीने नेहमीच वंदन करतो. त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये आमचं शुभेच्छा असतात आणि आम्हाला जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा आम्ही त्याच्यामध्ये सहभाग सुद्धा घेतो. आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने वाडा शहरातील सर्व नागरिकांना मी पुन्हा आवाहन करतो की आपण स्वच्छता आपल्या वैयक्तिक आयुष्यापासून जी करता तशी घर, घर परिसर आणि तुमची अंगणवाडीपासून तुम्ही सुरुवात केली, प्रत्येकानं आपलं दुकान, आपलं कार्यालय, आपला परिसर स्वच्छ ठेवला तर शहर स्वच्छ दिसेल. एक दिवसासाठी बाकी लोकांनी येऊन तुम्हाला संदेश दिला, परंतु तो संदेश कायमस्वरूपी राहून जर आपला देश स्वच्छ व्हायचा असेल तर प्रत्येकाला जे नगरपालिका रोज मोठमोठ्याने स्पीकर लावून सगळ्यांना संदेश देते की वेगवेगळ्या प्रकारचं कचऱ्याचं विघटन करा, प्लास्टिक वेगळं करा, विघटन होणारा हिरवा कचरा, ओला कचरा वेगवेगळा करा. तर हे अनेक वेळा सांगून सुद्धा अंगवळणी पडत नाही. तर आपल्या लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. लहान मुलाला दुकानातनं चॉकलेट घेतलं तर त्याचं रॅपर कुठल्याही परिस्थितीत ते कवर मी डस्टबिनमध्येच टाकेल आणि दुकानदाराला मी डस्टबिन उपलब्ध करून देईल, याची शंभर टक्के शाश्वती जोपर्यंत होत नाही, तसा आग्रह तुम्ही लोक धरत नाही, तोपर्यंत याची सुरुवात शेवटाला जाणार नाही. तर ही सुरुवात सुरुवात न राहता त्याचा कुठंतरी स्वच्छ शहरात रूपांतर होईल, यासाठी आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. मला इथं बोलवून जो मानसन्मान दिला आणि पोलीस दलाचा जो आमचा स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम आहे, आम्ही यापूर्वी देखील आमच्या कर्मचाऱ्यांनी मिळून.
तरी दापोली तालुक्यात सुद्धा स्त्री बैठकीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने काम होत होतं, नेहमी ते लोक उत्स्फूर्तपणे जे आपला नेहमी सगळ्यांचा सगळीकडे मी प्रतिसाद पाहिलेला आहे, तो अतिशय सरांनी सांगितलं वंदनीय आणि स्तुत्य उपक्रम आहे तो. माझी आई सुद्धा स्त्री बैठकीची सदस्य आहे, मी सातारचा आहे, परंतु त्या पद्धतीने आम्ही जे त्या स्त्री बैठकीच्या माध्यमातून आम्ही स्वतः आमच्या गावामध्ये असं पिंपळेश्वर बन म्हणून एक तयार केलेलं आहे, त्याच्यात स्त्री बैठकीच्या सदस्यांचा एवढा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो, म्हणजे स्वच्छता गावची. आणि याच्यामुळे काय होतं, तुमच्या त्या प्र उपक्रमांमुळे ना बाकीच्यांना एवढी ऊर्जा मिळते आणि स्वतः ते लोक स्वतःहून ती स्वच्छता करण्यासाठी पुढे येतात. म्हणजे फक्त तुमच्या बैठक तुम्ही सुरुवात करून देता आणि त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट बाकीच्या लोकांवर झाल्यामुळे ते ॲटोमॅटिक स्वतःहून ते सगळ्या गोष्टी करतात. याच पद्धतीने आता ॲक्च्युली हा जो कार्यक्रम आहे स्वच्छतेचा, हा भारतामध्ये दुर्लक्षित राहिलेला घटक होता आत्तापर्यंत. मोदी साहेबांनी ते पुढे घेऊन आले आणि ते स्वच्छतेच्या माध्यमातून आपलं काम झालं. आणि तुम्ही जो निवडलेला विषय तो अतिशय बेस्ट विषय निवडलेला आहे, म्हणजे स्वच्छता, कारण की हा विषय कायमचा आपल्याकडे दुर्लक्षित राहिलेला विषय आहे. त्यासाठी शासनाचे लाखो करोडो रुपये रोज खर्च होतात, म्हणजे नगरपंचायतीच्या माध्यमातून असू द्या, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून स्वच्छता करण्यासाठी. याची कॉन्ट्रॅक्ट बघितली तुम्ही, कॉन्ट्रॅक्ट रेट पाहिला तर हजारो कोटीचे कॉन्ट्रॅक्ट असतात. हे सगळ्या जर स्वतःहून प्रत्येकाने आपापल्या, जर जसं पी आय साहेबांनी सांगितलं, प्रत्येकाने स्वतःपासून जर सुरुवात केली ह्या गोष्टीला तर ह्या पन्नास म्हणजे तर म्हणतो ऐंशी टक्क्यापर्यंत.
नानासाहेब धर्माधिकारी व त्यांचा परिवार यांच्या विद्यमानाने आपल्याला जो आजपर्यंत त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळत आहे, त्या मार्गदर्शनामुळे आज हजारो लाखो लोक एकत्र येतात. ही मोठी अजब गोष्ट आहे. असं सर्वजण एकमेकाशी सहकार्याने राहतात, एकमेकांचा एकमेका ऐकून घेतात आणि एकमेकाच्या सहकार्याने कामं करतात. याला खूप मोठं वैशिष्ट्य आहे, असं कुठं पाहायला नाही मिळणार. ही जी त्यांनी जी प्रथा चालू केली आपल्या रेवदंड्याच्या प्रतिष्ठानमधून, असं कुठं पाहायला नाही मिळणार. तर त्याचं कारणच असं आहे की एवढी सर्व जनता एकत्र होते आणि एकत्र येऊन कामं करतात आणि स्वच्छता अभियान पण राबवतात. त्याचप्रमाणे वृक्ष लागवड सुद्धा हे अभियान पण राबवतात. म्हणजे त्यांची केवढी उपक्रम या लोकांमध्ये राबवून सर्व एकत्र राहून सर्व एकत्र काम करतात, याचं मला तर खूप वैशिष्ट्य वाटते. का खरोखर अहो घराघरामध्ये भावाभावांचं पटत नाहीये, एकमेकाच्या बरोबर एकमेक राहत नाहीयेत. अशी परिस्थितीमध्ये आज सर्व समाज एकत्र.
आज श्री बैठकीच्या माध्यमातून स्वच्छता अभियान भारतात संपूर्ण भारतात राबवले जात आहे. त्याबद्दल श्री बैठकीला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. एवढा मोठा लोकांचा सहभाग यामध्ये नाविन्यपूर्णच आहे, कारण की एकत्र एवढ्या पद्धतीने लोक जमतात आणि सगळ्यांनी मिळून एक कॉमन ध्येय असल्यासारखं सगळे झपाट्याने काम करतात, हे आजपर्यंत मी खूप वेळा अनुभवलेलं आहे. आणि असंच इथून पुढे तुमचा सहकार्य लाभावं, असंच तुम्ही समाजात प्रगतीसाठी योगदान द्यावं, हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांना पण त्याच्यातून त्याच्यातून प्रोत्साहन मिळते. त्याबद्दल मी श्री बैठकीला शुभेच्छा देतो. प्रशासनातर्फे त्यांनी या कार्यात आम्हाला मदत केली, स्वच्छता हे करण्यासाठी मदत केली, त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे आभारी आहोत.
हे प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग यांच्या सौजन्याने हे स्वच्छता अभियान श्री समर्थ बैठक वावेघर अ, सकाळपासून बघितले, आज सकाळीपासून बघितलं, सात वाजल्यापासून हे स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम ह्या वाडा तालुक्याच्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याच्याबद्दल तुमचं प्रतिक् प्रतिक्रिया काय वाटते तुम्हाला असं याच्यात?
सर्वप्रथम मी सर्वांना जय सद्गुरू करतो. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग यांच्या सौजन्याने नानासाहेब नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक मार्च रोजी त्यांची जयंती झाली. त्या निमित्ताने आज दोन दोन मार्च रोजी संपूर्ण जगभरात, देशभरात व आपल्या महाराष्ट्र व संपूर्ण कोकण प्रांतात स्वच्छता अभियान चालू आहे. त्या निमित्ताने समर्थ बैठक वावेघर व वाडा पंचक्रोशीतील समर्थ दासभक्त हे वाडा तालुक्यात स्वच्छतेसाठी सर्व आळीतून, शहरातून, गल्लीत संपूर्ण स्वच्छ अभियान चालू आहे. त्या निमित्ताने त्यांनी आज स्वच्छतेतून एक सर्व सर्वसाधारण नागरिकांना चांगला असा संदेश दिलेला आहे. त्या निमित्ताने सर्वांनी जागरूक होऊन स्वच्छता ही केली पाहिजे. स्वच्छतेतून आरोग्य, सुबलता, संपन्नता आपल्याला प्राप्त होते. या माध्यमातून जी आज स्वच्छता अभियान समर्थ बैठकीच्या माध्यमातून, प्रतिष्ठानच्या माध्यमातून वाडा शहरात पार पडले, त्याबद्दल खासदार कार्यालयाच्या वतीने व श्री डॉक्टर पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या वतीने सर्व दास भक्तांचे आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. असेच उपक्रम वारंवार चालू राहू दे. अशा योग्य कार्यक्रमांना आमचं सहकार्य कायम व शुभेच्छा आपल्या मागे राहतील, एवढं बोलून मी थांबतो. जय सद्गुरू.